लांडगा आला रे आला लहानपणी ऐकलेली गोष्ट आठवली की अजूनही आपण हसतो. पण या डिजिटल युगात खोटं ओरडणं आता गोष्टीतलं राहिलं नाहीये, तर थेट मोबाईलच्या पडद्यावरून AIच्या मदतीनं गावोगावी, शहरोशहरी, गल्लोगल्लीपर्यंत पसरतं. नाशिकमध्ये नुकताच त्याचा प्रत्यय आलाय. मंगळवारी मध्यरात्री सोशल मीडियावर एक फोटो अचानक व्हायरल झाला. दावा करण्यात आला की नाशिक पुणे महामार्गावरील DGP नगर क्रमांक 1 जवळ कविवर्य रवींद्रनाथ टागोर परिसरात बिबट्याचं दर्शन झालं. नरहर नगरमधील स्वामी उमानंद सरस्वती मार्गाजवळील उद्यानाशेजारी बिबट्या फिरत असल्याची चर्चा वाऱ्यासारखी पसरली आणि काही क्षणांतच नागरिकांच्या अंगावर भीतीचा शहारा आला. परंतु दुसऱ्याच दिवशी वन विभागाचे पथक आणि स्थानिक सामाजिक कार्यकर्ते घटनास्थळी धावून गेले. संपूर्ण परिसराची पाहणी करण्यात आली, मात्र तिथे कुठल्याही प्रकारचे ठसे, पाऊलखुणा किंवा हालचालींचा पुरावा आढळून आला नाही. उलट तपासाअंती स्पष्ट झालं की हा फोटो AIच्या सहाय्यानं कृत्रिमरित्या बनवलेला होता. म्हणजेच संपूर्ण प्रकरण केवळ खोडसाळपणा निघालं. वन विभागानं या प्रकारावर संताप व्यक्त करताना स्पष्ट केलंय की अशा खोट्या माहितीमुळे नागरिकांमध्ये अनावश्यक भीती निर्माण होते. या प्रकरणी आता सायबर पोलिसांच्या मदतीनं संबंधितांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. खरं म्हणजे जंगलातील बिबट्यापेक्षा भीती पसरवणारा हा खोट्या बिबट्या अधिकच धोकादायक ठरतो. त्यामुळे आपण सोशल मीडियावर दिसणारं प्रत्येक चित्र, प्रत्येक संदेश न तपासता, न खात्री करता पुढे ढकलणार आहे का, की सत्य पडताळून अफवांना प्रतिबंध करायचं, हे आपले आपणच ठरवायचं आहे. खरं तर गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरासह जिल्ह्यामध्ये बिबट्याचं दर्शन आणि हल्ल्याच्या घटना सातत्यानं वाढत आहेत. 2 दिवसांपूर्वी सिन्नर तालुक्यात एका चिमुकल्याचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच एकीकडे खऱ्या बिबट्यांच्या वावरानं भीतीचं सावट दाटलेलं आहे, तर दुसरीकडे AIच्या मदतीनं बनावट फोटो व्हायरल करून यंत्रणेची दिशाभूल केली जाते. मात्र ज्यावेळी खराखुरा बिबट्या समोर येईल त्यावेळी मात्र लांडगा आला रे आला सारखी फजिती व्हायला नको. त्यामुळे वेळीच सावध राहा, अफवा थांबवा, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, सत्य पडताळा आणि मगच विश्वास ठेवा. आणि अशा प्रकारचा खोडसाळपणा करून नाशिककरांना आणि प्रशासनाला वेठीस धरू नका. lokmat.com साठी किरण नाईक, नाशिक.